नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत, थंबनेलमध्ये आपण बघितलंच आहे की तुम्ही पण तुमच्या बाळाला बॉटलने दूध पाजता का? तर मित्रांनो, हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि आपल्या बाळाची अशी वेळोवेळी आम्ही व्हिडिओ स्वरूपात आमच्या तुमच्या बाळाची काळजी घेत असतो. तसेच तुम्हीही तुमच्या बाळाच्या आरोग्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता, जेणेकरून आम्ही व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला योग्य अशी माहिती नेहमी मिळत राहील. तर मित्रांनो, खरंच बाळाला बॉटलने दूध पाजावे का? तर कोणीही सुरुवातीला आईला जर दूध कमी असेल किंवा आईची समजा डिलिव्हरी नॉर्मल झालेली नसेल, सीझर झालेला असेल, तर काही कारणास्तव आई बाळाला जवळ घेण्यासाठी सक्षम नसते, त्यावेळेस बाळाला फिडिंगसाठी आपण बाहेर पावडरचं दूध यूज करत असतो. तर मित्रांनो, पावडरचं दूध हे साधारणतः तीन हप्त्यानंतर आपण बाळाला चालू करायला पाहिजे. सुरुवातीला आईचं दूध थोडंफार जरी असेल तरी बाळाचं पोट भरत असते. तर मित्रांनो, आईचं दूध हे सर्वात उत्तम आहे. आणि त्याच्यानंतर ऑप्शन दोन म्हटलं तर आपण जे फॉर्म्युलेशनचं जे मार्केटमध्ये पावडर भेटते ते यूज करू शकतो. तर मित्रांनो, पावडर कितपत योग्य आहे? तर मित्रांनो, पावडर ही बाळाला फक्त पोषक तत्वे देत असतात, ठीक आहे, पोषक घटक त्याच्यामध्ये असतात आणि बाळ आपल्याला हेल्दी दिसतं. पण ज्या आईच्या बाळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ज्या अँटीबॉडीज असतात, ज्यामुळे बाळ विविध आजारांना तोंड देत असते, म्हणजे व्हायरल इन्फेक्शन असो किंवा कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन असो, ज्याला आपण या रोगांविषयी या रोगांच्या बाबतीत आपण आपलं शरीर लढतंय त्याला आपण रोगप्रतिकारक क्षमता असं म्हणतो. तर ते आपल्याला आईच्या दुधामधूनच भेटत असतं. त्यामुळे आपल्याला आईचं दूध हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, बाळ झाल्यानंतर बाळाचं वजन हे पंधरा दिवस घटतच असतं. म्हणजे साधारणतः बाळाचं वजन अडीच किलो भरलं तर बाळा हे किमान पंधरा दिवसाच्या आतमध्ये दोन किलोच्या जवळपास सुद्धा येऊ शकते. पण बाळाचं दोन ते तीन हप्त्यानंतर बाळाचं वजन हे वाढायला सुरुवात होते आणि बाळ प्रत्येकी दोन हप्त्यामध्ये दीडशे ते दोनशे ग्रॅमची ग्रोथ करायला सुरुवात करतं. ठीक आहे मित्रांनो, तर आई जेव्हा बाळाला स्तनपान करत असते तेव्हा आईने सुद्धा काही काळजी घ्यायची आहे, जसे की वायताळ जे आहे वायताळ खाणं टाळायचं आहे आणि शक्य तितकं हिरवा पालेभाज्या या आपण आहारामधून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्या बाळाला योग्य असा आहार तुम्ही घेतल्यानंतर बाळाला योग्य असं आईच्या दुधातून पोषक तत्व भेटत राहील आणि बाळाला कुठल्या प्रकारची समस्या होणार नाही, जसे की पोटात गॅस होणे किंवा पोट फुगणे या गोष्टी आईने जर टाळल्या तर बाळाला प्रॉब्लेम कमी होतो. तर मित्रांनो, बाळ जेव्हा दूध पिते त्यानंतर बाळाला बाळाच्या पोटामध्ये गॅस जमा होतो किंवा पोट दुखू शकते. त्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळी बाळ पिल्यानंतर आपल्याला बाळाच्या पोटातला गॅस काढणं खूप महत्त्वाचं आहे. तर बाळाचा गॅस कसा काढता येईल पोटातला, तर आपण म्हणजेच आपण साधारणतः त्याला आपण म्हणतो बाळ ढेकर देणे. ठीक आहे, तर बाळाला आपल्याला असं घ्यायचं आहे, इथे त्याचे मान ठेवायचे आहे आणि एका हाताने मागून धरून एका हाताने त्याच्या पाठीवर थोडंसं हळूवारपणे थापटायचं आहे, जेणेकरून बाळ सहजरित्या ढेकर देऊ शकेल. नाहीतर मग बाळाला पोटावर झोपवायचं आहे आणि पाठीवर थोडंसं हलकाशी थाप मारायची आहे, जेणेकरून आपलं बाळ ढेकर देऊ शकेल. तर मित्रांनो, अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण पूर्णपणे माहितीनुसार जर पालन केलं तर नक्कीच आपल्या बाळाला या गोष्टीचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आईचं दूध हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ऑप्शन टू म्हटलं तर मग हे पावडरचं दूध आहे. तर मित्रांनो, ही जी बॉटल आहे ही बॉटल आपल्याला मार्केटमध्ये कुठेही उपलब्ध होते. याच्यामध्ये स्टीलची बॉटल खूप चांगली आहे जर वापरण्यामध्ये, आणि शक्य तितकं बाळ जेव्हा एका वर्षाचं होतं तर आपण बाळाला याची सवय कमी करून कपाची सवय लावायची आहे, जेणेकरून बाळ कपाना दूध पिऊ शकेल. ठीक आहे मित्रांनो, आणि विशेषतः या बाळाला या फिडिंग बॉटलनं रात्री आपण बाळाच्या तोंडामध्ये याचं जे निप्पल्स आहे ते देतो आणि आपल्यालाही झोप लागते, बाळालाही झोप लागते. तर मित्रांनो, यामुळे काय होतं की बाळाच्या ज्या हिरड्या असतात तिथे दूध साचून राहतं आणि त्यांना बाळाला कुठल्याही प्रकारचा जखमा वगैरे होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, रात्रीच्या टायमाला बाळाला दूध पाजल्यानंतर हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि मित्रांनो, आईने सुद्धा बाळाला झोपलेल्या स्थितीमध्ये दूध पाजू नये. बाळाला मांडीवर घ्यावे, एक साईड थोडीशी वरती करून बाळाला दूध पाजावे. झोपलेल्या स्थितीमध्ये आईला सुद्धा एखाद्या वेळेस झोप लागू शकते आणि बाळ सुद्धा झोपल्या जातं आणि जे आईचं स्तन असतं ते बाळाच्या नाका नाकावरती एखाद्या वेळेस पडू शकतं आणि बाळाचा दम सुद्धा गुदमळू शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर बाळ सुद्धा जागी असेल आणि आई सुद्धा जागी असेल त्या स्थितीमध्ये बाळाला आईने स्तनपान करावं. आणि मित्रांनो, प्रत्येकी दोन ते तीन तासाला बाळाला दूध फिडिंग करणं खूप अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, लहानपणी बाळाला सतत भूक लागत असते, त्यामुळे बाळ जागी जास्त राहते आणि झोपते कमी. ठीक आहे मित्रांनो, म्हणजे बाळ झोपतात पण जे निओनेट असतात ना ते उठतात पण झोपतात पण उठतात पण झोपतात पण, कारण त्यांचं पोट जे आहे ना ते एकदम छोटंसं असतं आणि त्यांचं पोट लगेच भरतं आणि लगेच त्यांना भूक लागते, त्यांची ग्रोथ चालू असते. ठीक आहे मित्रांनो, तर आईने ती काळजी घ्यायची आहे. प्रत्येक दोन दोन तासाला बाळाला फिडिंग करणं अतिशय गरजेचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर असेच व्हिडिओ या चॅनलवरती मी नेहमी आपल्या बाळासाठी, आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी टाकणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. Thank you.